महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वाखाली दर्यापूर येथील शेतकरी सदन येथे भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये शेकडो युवकांनी रक्तदान केले. यावेळी हजारो महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी महिलांना यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट म्हणाले की शेतकरी आणि शेतमजूर यांच्या हक्कासाठी निर्णय घेत असतात, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत त्यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेना पक्षात सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी बोलताना केलं. महिला जिल्हाप्रमुख अरुणा इंगोले, उपजिल्हा प्रमुख विलास साखरे, तालुका प्रमुख महेंद्र भाडे, विधानसभा संघटक वैभव भाडे, महिला तालुका प्रमुख छायाताई निचड, मीनाक्षी कपले, शहर प्रमुख तुषार चौधरी, तालुका संघटक अतुल सगणे, उपतालुका प्रमुख मनोज गव्हाणे, युवासेना तालुका प्रमुख सोपान वडदकर, राहुल भुंबर, सचिन कोरडे, विजय तरोडकर, नागेश काळे, हेमंत भाऊ उमाळे, सूरज पाचखाडे, गणेश गावंडे, महेश वादे, संजय नारे, नीरज नागे, सागर गेठे, सुधीर अरबट आदी उपस्थित होते.
तुला कोणाच्या पदाधिकारी या ठिकाणी आहे आणि म्हणून मी या महिलांना सगळ्यांना विनंती करतो, आपण सर्वांनी खरोखर खूप विचार करून त्या ठिकाणी महिलांनी आपापले गट तयार करावे. ज्यांच्या एकमेकाशी जमतं अशा महिलांना जवळ कधी कधी एक दुसरीचं जमत नाही, मग परत त्या ठिकाणी वादावादी होतो. त्याच्या आपलं आपणच आपण एकमेकावर ठरवलेलं बरं की बाबा कोणाकोणाचं कसं जमतं. त्या महिला एकत्र आल्या, त्या ठिकाणी बचत गट तयार केले. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, उद्योगमंत्री त्या ठिकाणी आपले उदयजी सामंत आहेत आणि त्यांच्या मार्फत आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या आज योजना त्या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या तुमच्या.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.